मैं इसको
<laughs> तिला आता चक्कर यायला लागले. आपलं हे सॅलड आलेलं आहे, हे बघा. हा. नमस्कार मंडळी, कोकणचा राजा 1882 यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो आहे प्रभादेवी जत्रेला. तर आम्ही हृदया आणि तृप्ती चाललेलो आहे. तर आता आम्ही जॉबवरून आलो आहे आणि आज आहे शनिवार. तर आता आपण चाललेलो आहे तर जत्रेला. तर आज खूप गर्दी असेल काका, शनिवार रविवार आलेला आहे, तर शनिवार रविवारची खूप गर्दी असते. तर चला जाऊया आपण थेट डायरेक्टली आपण जत्रेला प्रभादेवीच्या. आम्ही आता प्रभादेवीला पोहोचलेलो आहे, म्हणजे हायवेला आहे आणि तृप्ती आहे आणि हृदया पण आहे आपल्यावर. तर पहिला आपण मंदिरात जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. मोबाईल आणि घेऊन जाण्यासाठी परमिशन नाही आहे, पण आपण तिकडला थोडासा बाहेरच्या साईडला जरा शूट करून तुम्हाला दाखवतो देवीचं मंदिर वगैरे, आणि त्याच्यानंतर मग आपण जत्रा फिरूया. आपली जत्रा इकडनं स्टार्ट झालेली आहे. चला आता या साईडनं आता चालू आहे आणि हृदयाचा चालू झाला आतापासून. तर पहिला मंदिरात जाऊया आपण. चल, हे बघ, हे बघ, हे बघ, पुढे बघ, अजून खेळणी आहे खूप. हे बघ, काय बोलतोय. चला पुढे पुढे चला. थांब, हळूहळू चल. हे असे कपड्यांचं वगैरे पण असं आहे वेगवेगळं. हा हा हा, जरा थांब. हा चल, तिला इथे बसायचं आहे. हे काय बाईकवर. थांब थांब थांब, चल. त्याला इथे बसवलं आणि बाईकचे 50 रुपये चार्ज आहे. बाईक चालवते ते. हृदय, हो हो, ॲक्सिलेटर ॲक्सिलेटर. हा हा, ते बघ, तिला बरोबर माहिती आहे ॲक्सिलेटर राईट साईड आहे, म्हणून ती राईट साईडचा फिरवते तेव्हा. आणि आपल्या उजव्या साईडला चिंच वगैरे असं सगळं भेटते या साईडला.
हो हो हो, हॅलो करा भाऊ. हा, या साईडनं खेळणी पण आहे.
भैया इसको निकाल.
तिला आता चक्कर यायला लागले गोल गोल फिरून.
तिकडे बलून दिसतोय.
हा, आता आपण पुढे. तृप्तीचा हात पकड. काय बघते? कसला? हा, तृप्तीने इथे धोका घेतलाय मला मारायला. हा बॅट.
एक खाली आहे.
तो नको घेऊ, दुसरा घे. 50ला घेतलेला आहे, 100 रुपये बोललेले. हे ठेव, ठेव ते. तर इथे पूर्ण भांडी भेटतात घराचं पूर्ण, जे आपल्या मटेरियल लागते ते. पुढे पुढे चल.
मोठ्या पाळण्याच्या इकडे चिंच भेटते ना.
हा चल. घेते इथे. हो, घ्यायचं आहे, मारायचं आहे. हा चला, तर हृदया इथे कितीला विचार. या साईडला लहान मुलं पण. अरे तिला मारताना तरी दाखव. अरे होय, घेते आणि मारते. ए बरोबर मारणे का?
एक मिनिट भैया.
हा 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 हा, बरोबर मार तू. हा ऋतू मार. या साईडला हृदय हे करते. 50ला 10 शूट असतात. हे बघा, धाप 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 धाप. काय आहे मलाच नाही कळत आहे. फुगे घेतात आहे, फोडतात आहे आणि 50ला आहे आता. ए अरे फक्त हा फुगा तरी फोड.
ना तिने फोडला रे.
हा तो हा आताशे 2-3 फोडला नाही तिने.
तो बघ तिकडून बघायचं धरायचं.
हा 50 संपले पण एका मिनिटाच्या आतमध्ये.
50 कर.
आणि आता दुसरीकडे जाऊया, बघूया अजून खूप गेम खेळेल. थांब जरा, हळूहळू जायचंय आपल्याला. आणि बघू 100चे असे पडावड आमचे पैसे चाललेले आहे हृदयासाठी. तर आता आपला दुसरा गेम झालेला आहे. अजून पुढे काय काय माहित नाही आपल्याला, तर पुढे जाऊया.
तर तृप्ती आता पुढच्या साईडला गेली आहे. या साईडला पाणीपुरी आहे आणि 30 रुपयाला पाणीपुरीचं आहे. तर खूप गर्दी झालेली आणि बोलतात पण की खूप छान आहे पाणीपुरी. खूप गर्दी आहे. पहिलं मंदिरात जाऊन या, पाया पडून या आणि नंतरला मग परत पाणीपुरी खायला या. हा, तर हृदयाची आम्ही थोडीशी अशी मस्ती करतोय. आम्ही या साईडला राहतो उभा, ते हात सोडून प्रत्येक वेळी इथे इथे जाते ना, त्याच्यामुळे. हा, त्याला आलेली आणि हे बघा परत गेली. तर थोडंसं असं आम्ही ज्या मागेच फिरत होतो कॅमेरा घेऊन, पण तिला कळत नव्हता. तर चला मंदिरात जाऊया, कारण का खूप लेट होईल आणि मंदिर पण बंद होईल मग. हा, येताना घ्या, येताना घ्या. तर इथं जत्रा ही खूप मोठी आहे. आता इथे पण बोलेल. होय. आंब्याच्या वड्या वा तृप्ती. आंब आंब केवढे मोठे आहे बा आंबे. आंबावडी. आपण आता जत्रेच्या बरोबर मधोमध आलेलो आहे. ठीक आहे, एक घोट सॅलेडचं आहे, नंतरला बघूया थांब येताना. सॅलेडचं होतं, येताना बघूया पहिला. चल
जाऊन या आधी.
त्या ओटी भरून घ्या पहिला. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे आणि खूप मोठी लाईन आहे. तू येशील तृप्ती? इथे जेंट्सची लाईन वेगळी आहे बघ ह्या साईडला. मी मग जाऊन येतो, ठीक आहे.
आमचं आता दर्शन झालेलं आहे. आम्ही मोबाईल आतमध्ये नेलेला नाही कारण का परमिशन नव्हती. तर जितकं होईल तेवढं गाभाऱ्यातून शूट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला. तर खोकला देवी पण आहे, ज्यांना पण खोकला लागतो इकडे तर त्या देवीच्या इथे नवस केलेला जातो. आणि देवीचं मंदिर आहे बघा, आज खूप गर्दी आहे. आणि हृदया पण आता तृप्ती आतमध्ये गेली आहे ना ओटी भरायला, त्याच्यामुळे आम्ही मग थांबलेलो आहे. मग आता बाकीचे आपण जत्रा फिरून घेऊया नंतरला. अजून मला वाटतं 5-1 मिनटं लागतील, कारण खूप गर्दी आहे. हा बाबू, तर या साईडनं सूचना लिहिलेली आहे, हे बघा, मंदिरात येताना कृपया करून मोबाईल बंद करावे. तर त्याच्यामुळे आपण आतमध्ये नेलेला नाही मोबाईल. तर आता तृप्तीची वाट बघूया, अजून 10 मिनटं झालेली आहे. हा काय, हा तर आपण हे सॅलड घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं असं मिक्स असं आहे, कडधान्य वगैरे येतात आणि आवाज पण खूप आहे इथे, त्यामुळे माझा आवाज येणार नाही असं. तर आता आल्यावरच बघूया आपण. मी आता डाईटसाठी आपला म्हणजे मिक्स सॅलड घेतलेला आहे. भैया मिक्स सॅलड बनवते आता. तर सूप नाही, सूप नको मला. हां, तर सूप आम्ही घेत नाही आहे नॉर्मली डाईट का जेवलेलो नाही आणि जिमवरनं तसं आलेलो आहे आम्ही. तर या साईडला बघूया तृप्ती वगैरे आम्ही घेतोय का. आपलं हे सॅलड आलेलं आहे, हे बघा. तर मिक्स व्हेजी आहे सगळे, म्हणजे सीड आहे सगळे, म्हणजे कडधान्य वगैरे टाकलेलं आहे. तर तू बघ, ट्राय कर कसं लागतं. तर तृप्ती ट्राय करून बघते. हाय, चांगलं आहे ना? हा, ऋतू, ऋतूला दे, ऋतू हे बघ, चकली वगैरे पण आहे, तू बघ. हा हा घे. हा, तर तिला जे आवडीचं आहे ते ती घेते. हा, आणि सॅलड पण दे, सॅलड दाखव तिला कसं आलंय. हा, थोडंसं सॅलड का. हा, मस्त आहे, वेगळं आहे ना काय ते, असं हे वेगळंच असं सॅलड आणि मस्त लागतं, टेस्टी आहे आणि खूप हेल्दी पण आहे.
तर आता मी खात होतो, मस्त होता, पण मी सूप ॲड केले नव्हतं. तर तृप्ती बोलते की सूप आपण ह्याच्यात ॲड करूया, तर त्याच्यात सूप टाकून बघूया की अजून टेस्ट त्याची कशी बदलते का. आता तर आहेच खूप छान, तरी पण बघूया. तर आता तृप्ती सूप घेऊन भैया जा जा सूप टाक ना ह्याच्यात, कुठं टाकणार होतास ते थोडंसं ना. त्यामध्ये सूप आपण ॲड करूया, मंचाव सूप आहे. तर आता बघूया टेस्ट बदलते का, म्हणजे आता पहिली तर खूपच छान होती. बघ खाऊन सूप ॲड केलेला आम्ही, कसं आहे? छान आहे, चांगलं लागते. तृप्तीमध्ये चांगलं लागतं, तर खाऊन मग मी पण बघीन, ते पण तृप्तीला खाऊन द्या. तर असं हे होम डेली असं हॉटेल आहे, होम डेली हॉटेलच्या बरोबर समोरच आहे हे दुकान. तर आपण ह्याच्या बॅक साईडला उभं राहिलाय, कारण का जत्रेला खूप गर्दी झालेली आहे.
ला संपर्क साधायचा. प्रथम आमच्या शाखेत बसलेला आहे. कृपया आजूबाजूला आजी त्याची असेल तर शाखा क्रमांक, शिवसेना शाखा क्रमांक 193 इथे यावे.
वय चला चला पुढे पुढे जाऊया आपण. पाळणा बंद केला की काय? चल. तर ऋतूच्या मागे ते बटाट्याचं घ्यायला आपण ह्याला शिवाजी पार्कला आपण जो इव्हेंट होता फेस्टिवल तेव्हा घेतलेलं होतं, ते मागे होतं, पण आता खोकला लागला असल्यामुळे तिला घेत नाही आम्ही. तुझं पाहिजे बघ तिला आपण
ते पाहिजे ते घरी आहे ते नको.
एकाच नको, ते नको, व्यवस्थित घे मग परत उद्या जा दाखव.
हे भांड्यांचा सेट पाहिजे का विचार.
भाऊ भांड्याचं सेट पाहिजे, भांडे.
हे काय नको ते
तर ऋतूला मी हे बघतोय आणि 120 रुपयाला. दाखव तृप्ती. ऋतू हा ते हेच पाहिजे का बघ एकदा, हे कर, डिसाईड कर.
पाहिजे.
अरे हेच पाहिजे का दुसरं पाहिजे बघ.
जेवण बनव.
तर सगळं हे 120 रुपयाला आहे. घेतलंस ना? चला तर आता पुढच्या साईडला जाऊया आपण. जत्रेला आला की हेच असतं आमच्या ऋतूचं, सगळीकडे खरेदारी करत असते आणि पप्पाचे खिसे खाली करत असते ना ऋतू. तृप्ती पप्पा आणि मम्मीचे खिसे खाली करत असते. <laughs> असाच एक विनोदाचं हे करतोय. तर अजून तिला गेम वगैरे काय पाहिजे? ऋतू काय पाहिजे? हा पप्पानी पैसे बंडल आणलेलं आहे. हा तर तिला दोन दोन बघूया आपण काय पाहिजे सगळे. आमची लाडकी आहे ती.
तृप्ती मसाला 12 मसाल्याची चिंच तर तृप्ती इथे घेते आणि मला सर्दी आली आहे तरी पण आपण खाऊया.
12 मसाला एक चिंच कितीला आहे?
20 रुपये असेल. घे घे. 20 रुपये घे. तर आपले आता चिंच बनवते, 20 रुपये दे. दे ग, काय करते <laughs> तृप्तीने. तर आपली चिंच आता येतील, ऑर्डर केली.
काका एक अशीच खायला द्या साधी.
हा झाले, खातेस इथे. तर चिंच घेतलेली आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. तर आता चिंच खाईल, चिंच खा. हा <laughs> चला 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 जा या चल. तर चिंच थोडीशी खाल्ली आणि थोडी ठेवून दिलेली आहे तृप्ती नंतरला खायला आरामात. तर पुढे जाऊन या, चला चल. तो फुगा बघ, गेल्या वेळी ही बसलेली ती कोपऱ्यात आहे राईट साईडला. उद्या येऊ ना वेद बरोबर. हा कोण आहे? हा चल पुढे जाऊन बघून या. खाली बघ, खाली बघा. तर खालच्या साईडला पण बघायला. हे बटाट्याचं ते तृप्ती इथे. आता हृदया सगळे खेळणे बघून घेते, येताना सगळं बसणार आहे बहुतेक. ह्याच्यात बसली आहे, ह्याच्यात बसलेली म्हणून आता येताना जरा वेगळा बघूया कुठचा गेम असेल तर.
तृप्ती थांब इथे तृप्ती. या साईडला खूप गर्दी आणि हृदया पण आहे. बरोबर टायमिंग वर चल.
तुला काय बघायचं?
मसाला पापड वगैरे. तर आता आपण रिटर्न परत चाललेलो आहे बाहेरच्या साईडला.
ते कढईचं विचारूया.
हा विचार. भात डाळ ते बघ, चिकनचं वगैरे. आणि साचे इथे.
है क्या इस बीच में?
तर तू तिथे ड्रेस बघत होते. चल, फुल सेट कस पाहिजे तुला?
हाँ, थोड़ा उसका बच्चे का छोटा है ना अभी, उसको ध्यान देना थोड़ा। इंजेक्शन वगैरह जो भी टीका फीका जो भी खिलाने विलाने रहेगा ना, वो थोड़ा ध्यान देना।
चल, या साईडला बघ, तुला काय खायला पाहिजे असेल तर चकली वगैरे. हे बघ, इथे पण बघ. चला बाहेर. तर आताच आम्ही जत्रेतून बाहेर आलेलो आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी
कमेंट करा. सबस्क्राईब.
चला बाय बाय. परत आपण असं येत राहणार आहे शनिवार रविवारी. परत एकदा सांगतो, शनिवार रविवारी ही 12 वाजेपर्यंत असते. आता 11:30 झालेले आहे तरी पण जत्रा चालू आहे. तर जत्रा ही 12:30 वाजेपर्यंत नाही, शनिवार आणि रविवार. तर आता आज शनिवार आहे, उद्या परत आपण एकदा येऊ आणि बाकीचं शूट करू, पाळण्यात वगैरे बसण्याचं वगैरे. तर चला बाय बाय, टेक केअर, शुभरात्री.
बाय bye.
बोल शुभरात्री बोल.
शुभरात्री.
<laughs>